तर भावा बहिणीनो, हाय हॅलो मित्रमैत्रिणींनो, <laughs> आता मी म्हणजे मला बघून तुम्हाला काय वाटतं या, मी खरंच खूप आनंदात दिसते ना माझ्या चेहऱ्यावर हसू बघून? अहो केवळ तुमच्यामुळं, हेच मला सांगायचं आहे तुम्हाला. तर भावा बहिणीनो, तुमचा आशीर्वाद हा आहे बघा. बघितला तुमचा आशीर्वाद कंटिन्यू रेग्युलर रोज माझे व्हिडिओ शेवटपर्यंत बघतेत ना, त्या सर्वांमुळे आज माझ्या हातात हे आहे. आता काय आहे तुम्हीच बघा. तर भावा बहिणीनो, हे असं दाखविते आणि त्याचबरोबर रोज न चुकता जे मी बोलते, जसे मी व्हिडिओ टाकते त्या व्हिडिओला कंटिन्यू शेवटपर्यंत जेवढे माझे भाऊ बंध, माझ्या बहिणी, माझे मित्रमंडळी, मैत्रिणी बघतात ना शेवटपर्यंत, त्या सर्वांची खरोखर म्हणजे मी कितीही तुमचे आभार मा मानले ना तर कमीच होणार आहेत, कमीच पडणार आहेत. पण तरीसुद्धा अगदी माझ्या हृदयातून, माझ्या काळजातून तुम्हा सर्वांची मी कायम ऋणी राहीन हो, कायम ऋणी राहीन हा माझा शब्द आहे. जे माझे व्हिडिओ म्हणजे मी जे बोलते ते कंटिन्यू ऐकतात ना, त्या लोकांची मी खरोखर आयुष्यभर ऋणी राहीन. आभार तुमचे सर्वांचे व्यक्त करते मी. हे असं का बोलते मी, तर पहिली गोष्ट मला माझ्याच परिवारातून खरोखर सपोर्ट कोणाचाच नाही बरं का. मी जे करते स्वतः एकटी, जसं जमेल तसं, जसं जमेल तसं. यूट्यूब यूट्यूबच काय, सोशल मीडियाचं एवढं नॉलेज मला कुठलंही नाही, त्यामुळे माझ्या मुलाचा आधार मी नक्कीच घेते, पण त्यासाठी सुद्धा खूप <laughs> काय काय घडतं घरात माहिती आहे का? म्हणजे त्याच्या पाठी खूप लागावं लागतं, भाऊ बघ, भाऊ बघ, भाऊ बघ. तुम्हाला सांगते मी. अरे हां, त्या लोकांचे आभार व्यक्त करायचे राहूनच गेले बरं का. जे लोक माझ्या आयुष्यात ग्रहण बनून आलेले होते ना, त्या लोकांचा म्हणजे ते काय म्हणतात हो, दुष्ट लोक आणि काय आता मला आठवण आहे, पण खरंच स्वार्थी लोक जे असतात ना, स्वार्थापोटी असे आपलेपणा दाखवतात, हं? माझी फसवणूक करणारे लोक. आता कळलं काय? माझ्या आयुष्यात येऊन माझीच फसवणूक करणारे लोक, त्या सर्वांचा सुद्धा अगदी मनापासून उपकारच मानावा लागेल. उपकार हे असं का म्हणत आहे मी, तर मी जेव्हा यूट्यूब चॅनल खोललं नाही, त्याचबरोबर मी एक व्हिडिओ टाकला होता. माझ्या आयुष्यात एक जण फ्रॉड व्यक्ती आला होता त्याच्यावर, पण मी जे आहे ना सत्य तेच या यूट्यूबवर जगासमोर मांडलं होतं आणि त्या एका व्हिडिओमुळेच माझं यूट्यूब चॅनल खरोखर मॉनिटाईज झालेलं आहे. एकाच व्हिडिओवर माझं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे. लक्षात घ्या गोष्ट. माझ्या आयुष्यात एक व्यक्ती असा आला होता फ्रॉड, आपलेपणा खूप खूप आपलेपणा दाखवला. त्यापैकी आज खरोखरच जर थोडासा इतका इतका जरी आपलेपणा त्या व्यक्तीमध्ये असताना माझ्या माझ्याबद्दल, तर माझं आयुष्य खूप वेगळं असतं. असू दे, जे आहे ते चांगलंच आहे. शेवटी चांगल्यासोबत चांगलंच होतं, हे नक्की आहे बरं का, लक्षात घ्या. हं? दोष नाही देत मी कोणाला. त्याच्यामुळे म्हणजे माझ्या आयुष्यात फ्रॉड लोक आल्यामुळे मला खूप खूप साऱ्या गोष्टीची जाणीवही झाली आणि त्यापासून माझं नुकसान तर काहीच नाही झालं. हां, जीवाला कुठंतरी तडा बसला नक्की, पण शिकायला खूप मिळालं.
आणि तसंही खरेपणा, इमानदारी, एकदम स्वच्छ, निर्मळ, प्रेमळ मनाचे लोक जे असतात ना त्यांच्यासोबत कधीच चुकीचं होत नाही, चांगलंच होतं. आणि चांगल्याचं प्रतीक कळलं काय? हे आहे चांगल्याचं प्रतीक. खरंच हो, मनामध्ये माझ्या मी कुठल्याच कुठल्याच लोकांबद्दल, कुठल्याच व्यक्तीबद्दल असा द्रोहेस ठेवत नाही किंवा नाही मला आवडत ते. डायरेक्ट जवाची तवा बोलते आणि मोकळी होते, हे नक्की आहे. पण भावा बहिणीनो, चांगले भावा बहिणीनो, चांगल्या चांगल्या म्हणजे समजून घेणाऱ्या भावा बहिणींना मी एक विनंती अजून करत आहे बरं का. म्हणजे तुम्ही जेवढा मला सपोर्ट करत आहोत तसाच सपोर्ट माझ्या पाठीशी असू द्या. एक बहिणीचा आशीर्वाद खरोखरच चांगला लागणार म्हणजे लागणार. तुमचंही कुठे ना कुठे नक्कीच चांगलं होणार, नक्कीच. तुमच्या अडचणीच्या वेळी तरी तुमच्यासोबत नक्कीच चांगलं घडणार आणि त्यातून तुम्ही बाहेर पडणार, हा माझा शब्द आहे. भावांनो, बहिणींनो, मी असं काही पण बोलत नाही बरं का. जे बोलायचं आहे ना ते खरं बोलते. मी जे बोलते ते वाया जात नाही. माझ्यासोबत ज्या लोकांनी धोकाधडी, दगाबाजी केली आहे ना, खरोखर त्यांचं आयुष्यात कधी चांगलं होत नाही. खरं आहे. मोकळ्या मनाच्या माणसाला समजून न घेणं नालायक लोकांचं म्हणजे तिथेच जे मूर्खपणा करतात ना तिथेच त्यांचं आयुष्य त्यात त्यांनी स्वतः संपविलेलं असतंय. चांगल्या लोकांना समजून घ्यायचंच नाही ना, तशा लोकांना बोलायले बरं का. हां, तर भावा बहिणीनो, माझ्यासारखे नवीन यूट्यूबर खूप आहेत. मी जसं यूट्यूब चॅनल खोललं ना तेव्हापासून म्हणजे काय काय माझ्या हाताने माझ्याकडून चुका झाल्यात ना त्या मी तुमच्यासमोर मांडणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हे मिळवण्यासाठी काय करावे लागेल हे सुद्धा मी सांगणार आहे. आपल्या तकदीरात जे आहे ना ते नक्कीच होतं या.
हे विसरू नका. आपल्या हातातलं लोक हिसकावून नक्की घेतेत, आपल्या संग खोटेपणा लोक करतेत, करू द्या, पण आपल्या जे तकदीरात आहे ना ते कुठं जात नाही हो, ते मिळतच. आता ना हे व्हिडिओ मोठा झाला आहे, ह्याच्या म्हणजे आता इथंच थांबते ह्या व्हिडिओमध्ये. जे नवीन यूट्यूबर आहेत ना माझ्यासारखे, दम नाही काढणारे, मला कसं मिळत नाही मला कसं मिळत नाही म्हणणारे, त्यांना मी म्हणजे जे हे लोक मोठे मोठे यूट्यूबर लोक जे बोलतेत ना, असं करा तसं करा, ये करो वो करो, ये मिलेगा वो मिलेगा, दो दिन में चार दिन में एक घंटे में सब होगा, पैसा मिलेगा, हे हे फेक लोक म्हणतात ना, त्यांचं काही ऐकू नका. तुम्हाला हे मिळवण्यासाठी काय करावं लागतंय ते मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगते, एकदम फ्री, फक्त ऐका, तुमची मर्जी. मी तर पहिल्यापासून म्हणते माझं बोलणं आवडलं तरच ऐका, नाही तर सोडून द्या. <laughs> माझं चॅनल सबस्क्राईब बी नका करू. आणि म्हणजे बघू वाटलं तर बघत जा, ऐकू वाटलं तर ऐकत जा, पण मला वाईट वक्त बोलत जाऊ नका. पहिल्यापासून म्हणते मी. आणि ह्यालाच म्हणतेत खरेपणा. खरेपणा खरं आहे का नाही भावांनो? हा, मळून नाही राहायचं कशात, पैशासाठी काय बी नाही हो करायचं. ते काहीतरी आहे की सुपर चॅट, सुपर चॅट कायला म्हणतात होते, <laughs> मी बघते व दुसऱ्याचं असंच कुणाचं तरी कुणाचं बी बघते, अशा बाया भरपूर आहेत की पाच रुपये दहा रुपये वीस रुपये सुपर चॅट करा. मा ह्या बघा इमानदारीनं ह्याच्यावर मला ना हजार रुपये बी महिन्याला आले तरी बी माया बॅलेन्स टाकण्यापुरते महिन्याला बस झाली. हां, तसं बी घरचे सपोर्ट करीत नाही तर मला, आणि का तर त्या घरच्याला गरज नाही माझ्या ह्या अशा कामाची. कळलं? हजार रुपये दोन हजार रुपये तुम्ही जसं बघता आणि तुम्ही जसं माझा वॉच टाईम वाढविता माझ्या व्हिडिओवर, म्हणजे तसं मला दहा पाच रुपये मिळतात ना, तेवढे मी बस झाले, त्याच्यातच लय आनंदी आहे, खुश आहे. पण इमानदारीनं आहे का नाही? ते कसलं आलंय ते सुपर चॅट करा सुपर चॅट करा. मला काय म्हणायचं, भांडे धुणं करून खाल्ली मी खाईन, मी धुणं भांडे करून खाईन, पण ते तसलं बोलणार नाही. द्या मला द्या मला, हां हां जे आपल्या हक्काचं आहे ना, बस त्याच्यातच समाधानी. तर भावांनो, बघा आणि की एकदा खरंच मी आनंदात आहे, ते तुमच्यामुळं आहे. हं? तुम्ही मला सपोर्ट केला आहे. माझ्या माझ्या परिवारातले सुद्धा लोक बघत नाहीत माझे व्हिडिओ आणि माझा वॉच टाईम वाढवीत नाहीत. बाबा आपण दुसऱ्यांचे बघूस तर आपल्या बहिणीचे बघावे आणि तिच्या व्हिडिओला वॉच टाईम वाढवावा. चार पैसे जास्त भेटले तर आपल्यासाठीच आपली बहीण त्या पैशानं काहीतरी करीन. आ हो, जर समजा त्यानं माझ्या घरातल्या बहिणी बाळायनं भावजायनं माझं चॅनल लावून जरी ठेवलं तर वॉच टाईम वाढतंय का नाही? एक दोन डॉलर तेवढेच फाडे तर फाडे. हा कधी ना कधी करीन का नाही मी त्यांच्यासाठी मी काहीतरी. भावांनो, हा तुम्ही मला सपोर्ट करता म्हणून मी तुमचे आभार मानते, व्यक्त करते आणि आयुष्यभर खरंच ऋणी राहीन मी तुमची. जसा मला सपोर्ट करत आला तसा मला सपोर्ट इथून पुढेही पाहिजे तुमचा मला. हं? चला मग.